दारातले प्रसन्न संग्राम बाजी ग्रुप सिरवडे या दोन्ही गाड्यांना सामना आहे. सुटला या मैदानातला गडे क्रमांक 20 सुटला आणि 20 मध्ये लढा चालू आहे. कोण होतोय विसावा बैलगाडी मालक सीमेला पात्र. सुंदर अशा गाड्या पाळतात. आता दोघात लढा चालू आहे. पलीकडे सुंदर अशी लढा चालू आहे, परंतु तिकडं बाजी मारली शिखरानं. शिखराने लेंगरेकरांचा येडा. गड क्रमांक 17 मध्ये सुंदर असे गाडी पाहिली बबन सेडमकर मासुर्णे, प्रकाश येचुळे झरे आणि बाळू सरपंच निंबोडे यांची नवीन खरेदी. पहिल्याच मैदानात गटपास केला बावऱ्या, त्याबद्दल या ठिकाणी.